श्री स्वामी समर्थ. तर आजचा हा संदेश तुझे चांगले कर्म आणि वाईट कर्म यांवर आहे, म्हणून संदेश दुर्लक्ष करायची चुकी करू नको. तुझे कर्म तुला आज भेटायला येतील. तू कोणासोबत चांगला वागला आहे आणि कोणासोबत नाही हे आज तुला या संदेशद्वारे कळणार आहे. म्हणून हा संदेश नीट ऐक, हा संदेश शेवटपर्यंत ऐक, दुर्लक्ष करू नको. एक मोठ्यापणाने ऐक, मन लावून ऐक. हा संदेश फक्त शेवटपर्यंत ऐक. हा संदेश पूर्ण ऐकल्याने तुझे सर्व दुःख दूर होतील, आनंदाच्या बातम्या घराकडे येतील. श्री स्वामी समर्थ. तर स्वामी म्हणतात, चांगले कर्म करा, तुम्हाला फळ चांगलंच भेटेल. लेट का होईना पण तुम्हाला तुमच्या कर्माचे चांगले फळ हे नक्की भेटतील. आणि जे कर्म वाईट तुम्ही केलेले आहे ते तुम्हाला आज नाही तर उद्या भोगावेच लागतील. म्हणून नेहमी चांगले कर्म करा, प्रत्येकांसोबत चांगलं वागा, चांगलं राहा, चांगलं बोला, नेहमी स्वतःमध्ये खुश राहा, आनंदी राहा. हाच जीवनाचा खरा अर्थ, हाच जीवनाचा खरा अर्थ आहे. म्हणून कोणी अडचणीत दिसलं का त्याला मदत कर. देव तुझी मदत एखाद दिवस नक्की करेल. तुझ्या पाठीशी कोणी नाहीये असं समजू नको. स्वामी तुझ्या पाठीशी कायम आहे. आपले तुझे साथ सोडतील पण स्वामी नाही. स्वामींवर विश्वास ठेव, एक निष्ठेने प्रयत्न कर, तुझ्या प्रयत्नांना यश स्वामी नक्कीच देतील. आणि संदेश आवडला असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ गुरुदेव दत्त नक्की लिहा.